अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच, 5 ऑक्टोबर शनिवार, आज शारदीय नवरात्री उत्सवातील तिसरा दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज तिसरी माळ आहे. आजचा रंग हा राखाडी आहे आणि आज आपल्याला चंद्रघंटा मातेची पूजा करायची आहे. आजचा जो नैवेद्य आहे हा दुधाचा आहे. तुम्ही दुधाची खीर बनवू शकता, दुधाचा शिरा बनवू शकता किंवा फक्त दूध जे आहे ते माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. आजच्या दिवशी आपल्याला गोकर्णाची जी फुलं आहेत ही माता लक्ष्मीला अर्पण करायची आहेत. आजच्या दिवशी निळ्या रंगाची फुलं आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहेत. आणि त्याचबरोबर आज या तिसऱ्या माळेला आपल्याला विड्याची जी पानं असतात, या विड्याच्या पानांची माळ असेल किंवा फक्त विड्याची पानं ही माता लक्ष्मीला अर्पण करायची आहेत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज नवरात्रीतील या तिसऱ्या दिवशी विड्याच्या पानांचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जर आज 2 विड्याच्या पानांचा हा एक उपाय तुम्ही केला तर माता लक्ष्मी ही तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य संपून जाईल, घराची प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये असणारी जी दरिद्रता आणि जी काही साडेसाती सुरू असेल तर ही साडेसाती नष्ट होऊन तुमच्या घराची भरभराट होईल. हा उपाय आपल्याला वर्षभरातून फक्त आणि फक्त नवरात्रीत करता येतो. आज तिसरी माळ आहे, तिसरा दिवस आहे, त्यामुळे आजच्या दिवशी आवर्जून आपल्याला नागवेलीच्या म्हणजे विड्याच्या पानांचा हा उपाय आवर्जून करायचा आहे. मग हा सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता. तुमच्या मुलांमध्ये खूप नकारात्मक शक्तीचा वास असेल, मुलं खूप किरकिर करत असेल, खूप चिडचिड करत असेल, मुलं हट्टी असतील किंवा तुम्हाला जर तुमच्या मुलांची खूप प्रगती हवी असेल तर त्यासाठी हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी एक विड्याचं पान घ्यायचं आहे, फक्त एक. हे विड्याचं पान जेव्हा तुम्ही बाजारातून आणाल तेव्हा ते स्वच्छ धुवायचं आहे, पूर्ण व्यवस्थित धुवायचं, एका प्लेटमध्ये ते ठेवायचं. या विड्याच्या पानावरती मधीने मध जे आपण ग्रहण करतो, खातो किंवा पूजेसाठी वापरतो, तर ही जी मध आहे या मधीने त्या विड्याच्या पानावरती ह्रीम हे एक अक्षर काढायचे. किती? एकच. ह्रीम हे फक्त एक अक्षर काढायचं. त्यानंतर हे जे विड्याचं पान आहे, आता समजा हे विड्याचं पान आहे, हा देठ इकडे आहे आणि हा वरचा टोकाचा जो भाग आहे तो तिकडे आहे, तर तुम्हाला हे पान असं देठाकडे जाईल म्हणजे आपल्याकडे येईल, असं गोल तुम्हाला गुंडाळायचं आहे. त्यानंतर हे पान गुंडाळलं व्यवस्थित, त्याचा राऊंड रोल केला की त्याच्यानंतर हे विड्याचं पान माता लक्ष्मीवरून 7 वेळा असं ओवाळायचं आहे. सातही वेळा ओवाळत असताना तुम्हाला लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. किंवा आज बघा चंद्रघंटे मातेचं पूजन आहे, ओम चंद्रघंटा देवी नमः, ओम चंद्रघंटा देवी नमः हा एक मंत्र तुम्ही 7 वेळा म्हटला तरीही चालेल. आणि गोल तुम्हाला हे जे नागवेलीचं पान आहे हे ओवाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना हे पान खायला द्यायचं आहे. तुमच्या मुलांना हे विड्याचं पान जे आहे ते खायला सांगायचं आहे. हे पान मुलांनी खाल्ल्याने त्यांच्या आयुष्यातील अडचणी, अडथळे सगळं काही दूर होईल. नकारात्मक शक्ती त्यांच्यात वास करत असेल, कुणी नजर लावलेली असेल तर त्यातून त्यांची मुक्तता होईल. ठीक आहे, हा खास मुलांसाठी उपाय होता. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे. दुसरा उपाय हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होण्यासाठी. यासाठी तुम्हाला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. मोजून 2 विड्याची पानं, दोनही पानं स्वच्छ करायची आहेत. दोनही पानं देवघराच्या समोर जिथे घट मांडलेला आहे किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, अखंड दिवा असेल तर तिथे दोनही पानं ठेवायचे. चौरंग किंवा पाट ठेवा, त्याच्यावरती ही 2 पानं ठेवा. एका पानावरती सुपारी ठेवायची आहे आणि दुसऱ्या पानावरती हळदीचं कुडं, हळकुंड. एका विड्याच्या पानावर सुपारी ठेवायची आणि एका पानावरती हळदीचं कुडं ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोनही गोष्टींवरती म्हणजे हळदीच्या कुड्यावरती थोडे अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि सुपारीवरतीही अक्षदा अर्पण करायचे आहेत. हळदीच्या कुड्यावरती थोडी हळद आणि कुंकू अर्पण करायचं आहे आणि जी सुपारी आहे त्यावरती देखील थोडीशी हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवघरात लावलेला जो दिवा आहे हा दिवा त्याला ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. ज्या वाटीत तुम्ही हळद घेतलेली आहे सगळ्यात पहिले ती हळद आपल्या 3 बोटांमध्ये घ्यायची आणि जी सुपारी आपण ठेवलेली आहे त्या सुपारीवरती सुपारीवरती तुम्हाला थोडी थोडी हळद अर्पण करायची आहे. जी सुपारी आहे त्या सुपारीवरती हळदीचं अर्चन करायचं आहे, म्हणजे हळद अर्पण करायची आहे. आणि संपूर्ण त्या सुपारीवरती हळद अर्पण करत असताना तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. आपलं जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्री सुक्तम आहे किंवा नेहमीच आपण जे म्हणतो हे श्री सुक्तम संस्कृत म्हणा किंवा प्राकृत म्हणा चालेल, फक्त थोडी थोडी हळद तुम्हाला त्या सुपारीवरती अर्पण करायची आहे आणि सुपारीवरती हळद अर्पण करत असताना तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या वाटीत तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. दुसऱ्या वाटीत कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू तुम्हाला हातामध्ये पुन्हा या 3 बोटांमध्ये, उजव्या बोटांमध्ये घ्यायचं आहे आणि जी तुम्ही हळदीचं कुडं ठेवलेलं आहे त्या नागवेलीच्या पानावरती तर त्यावरती तुम्हाला थोडं थोडं कुंकू अर्पण करायचं आहे. लक्षात ठेवा, हळदीवरती कुंकू अर्पण करायचं आहे आणि सुपारीवरती तुम्हाला हळद अर्पण करायची आहे. दोनही गोष्टी अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर आज दिवसभर, आज रात्रभर ही दोनही नागवेलीची पानं आणि त्यावरती ठेवलेली हळदीचं कुडं आणि सुपारी आज रात्रभर असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ती सुपारी आणि हळदीचं पुडं त्या दोनही पानांवरतून उचलायचं आहे, लाल फडक्यामध्ये किंवा कापडामध्ये बांधायचं आहे आणि ते आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. आणि जी नागवेलीची दोन पानं असतील, विड्याची पानं, तर ही दोनही पानं निर्माल्यात टाका. जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीचं देवीचं 9 दिवसांचं निर्माल्य जेव्हा तुम्ही विसर्जित कराल त्यावेळेस ही पानंही विसर्जित करा. बघा, हळदीचं कुडं आणि सुपारी दोनही गोष्टी दैवी शक्तीने भरभरलेल्या गोष्टी आहेत. हळदीच्या कुड्यामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास असतो, तर सुपारीमध्ये माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू आणि सर्व देवांचा वास असतो. जेव्हा तुम्ही या दोनही गोष्टी विड्याच्या पानावरती, या तिसऱ्या माळीला जेव्हा या विड्याच्या पानावरती या दोनही गोष्टी ठेवून त्याचं पूजन करून जेव्हा तुम्ही या दोनही गोष्टी अभिमंत्रित करून स्वतःजवळ ठेवाल तेव्हा त्यामध्ये एक शक्ती निर्माण होईल, त्यामध्ये एक ऊर्जा तयार होईल. आणि जेव्हा या दोनही वस्तू म्हणजे सुपारी आणि हळद जेव्हा जेव्हा तुमच्यासोबत किंवा तुमच्या तिजोरीमध्ये असेल ना, तुमच्याकडे अखंड स्वरूपाने माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंची कृपा जी आहे ती प्राप्त राहील. तुमच्या घरातील दारिद्र्य संपत जाईल आणि तुमची भरभरून प्रगती होईल. ठीक आहे. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा उपाय. या उपायासाठी तुम्हाला एक नागवेलीचं म्हणजे विड्याचं एक फक्त पान घ्यायचं आहे. हे पान पुन्हा एकदा स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे पान तुम्हाला देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल त्याला टच करून हे पान तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर या पानावरती तुम्हाला एक चिमूटभर आपले जे तांदूळ असतात अक्षदा, हे कुंकवात मिक्स करून लाल तांदूळ तुम्हाला त्या विड्याच्या पानावरती अर्पण करायचे आहेत, म्हणजे ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला या विड्याच्या पानावरती 7 अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. आपल्या घरामध्ये ज्या फुलवाल्या लवंगा असतात ह्या 7 लवंगा ठेवायच्या आहेत आणि 7 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत. 7 हिरव्या वेलच्या, 7 लवंगा आणि थोडेसे तांदूळ, या तीनही गोष्टी त्या नागवेलीच्या पानावरती ठेवल्या की त्याच्यानंतर हे जे पान आहे हे पान तुम्हाला गुंडाळायचं आहे. त्याचा एक असा छान राऊंड करायचा आहे आणि त्याला एक धागा घेऊन त्या धाग्याने हे बांधायचं आहे किंवा तुम्ही त्या धाग्याने त्याला ते बंद करू शकता. त्यानंतर तुम्हाला हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, तुमची इच्छा त्यात व्यक्त करायची आहे आणि इच्छा व्यक्त करून तुम्हाला ओम ह्रीं क्लेम चामुंडाय विचय या मंत्राचा 108 वेळा जप करून तुम्हाला हे विड्याचं पान ज्यामध्ये आपण वेलच्या आणि लवंग घातलेलं आहे तर हे तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. जिथे तुमची कुलदेवी असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीचा टाक किंवा कुलदेवीचा फोटो नसेलच, तुमच्या घरात जर कुठल्याही लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र जरी असेल तर त्याच्यासमोर तुम्ही हे अर्पण केलं तरीही चालेल. नवरात्र संपेपर्यंत हे तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. नवरात्रीचे 9 दिवस संपले, ज्या दिवशी तुम्ही घटस्थापना उचलाल, ज्या दिवशी नवरात्र संपेल त्या दिवशी तुम्हाला हे निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. बघा, लवंग असेल किंवा हिरवा वेलदोडा असेल, दोनही गोष्टी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मीही प्रसन्न होते. जेव्हा तुम्ही त्या विड्याच्या पानात, बघा विड्याच्या पानावरती दैवी शक्तीचा वास असतो, सर्व देवदैवतांचा वास या विड्याच्या पानावरती असतो. विड्याच्या पानाचा जो टोकाचा भाग असतो त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि जो देठाचा भाग असतो त्यात दारिद्र्याचा वास असतो. म्हणून आपण जेव्हाही पान खातो किंवा विड्याचं पान घेतो तेव्हा त्याचा देठ दांडा जो आहे तो आपण काढून टाकतो, कारण त्याचा देठ हा दरिद्रता आणतो. म्हणून जे विड्याचं पुढचं पान आहे हे शुभ मानलं जातं. जेव्हा तुम्ही या पानावरती लवंग, हिरवा वेलदोडा आणि तांदूळ ठेवून हे आपल्या कुलस्वामिनीला स्मरण करून जेव्हा कुलस्वामिनीला आपल्या लक्ष्मी देवीला अर्पण कराल, लक्ष्मी प्रसन्न होईल. या नवरात्रीत नवही दिवस तिचा खूप सास असतो, खूप वास असतो आणि जेव्हा तिच्या छोट्या छोट्याही तुम्ही सेवा करताना त्याने आपल्याला खूप लाभ होतो. खूप साधी सोपी सेवा आहे पण प्रचंड लाभ देणारी सेवा आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.